तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
माझ्या वयाला एकोणीसावं गणित नाही, एक्क्याण्णव आता लागताय. आता हा जो दिवाळीच्या आधीचा चतुर्दशाचा दिवस तो माझा जन्म. तेव्हा या नव्वद वर्षात जे काही काम केलं असेल ते मी ईश्वराने खुश व्हावं म्हणून केलं, माणसाने खुश व्हावं म्हणून. आणि माणसाच्या हृदयातली माणुसकी जर जागी झाली तर त्याला किती तरी अशा प्रतिज्ञा केल्या की ह्याला इथल्या कार्यक्रमाला सहा महिन्यात पालथं घाल. सहा महिने त्याला सहा वर्ष झाले तरी आम्ही पालथे पडलो नाही, उतारे झालो नाही, जसे आहोत तसे. आता या म्हणणारांना आणि सहाय्य नाही केलं तर चालेल, पण निदान न्यून करण्याची इच्छा तरी ठेवू नये. अगदी काहीच माझ्या चांगलं नसलं तरी सर्व गुण संपन्न अशी ती विश्वशक्ती आहे. दोन विभाग आहेत माणसाच्या शक्तीचे. त्या विश्वेश्वराची दोन लेकरं आहेत. एक काय केव्हा महाराजांची पीडा आटोपते म्हणून मधूनच उठून जाणाऱ्यांचं एक ते लेकरं पाहत लहान लहान छान छान आहे. त्यांना असं वाटत
नाही.
आणि तुम्हाला वाटलं तरी तुमच्या वाटण्याने काही एक कमी होणार आपल्याला बुद्ध या बुद्धांचा धम्मपद नावाचा असा ग्रंथ आहे, तसा वज्रसूची नावाचा एक आहे आणि चवक सुत्त म्हणून एक आहे. इतके बुद्धाचे विवरण करणारे ग्रंथ आहेत.
ह्या इतक्या लोकांना सांभाळून न्यायचं आहे. आम्ही ब्राह्मण्याचे गुण ज्यात असतील त्यालाच ब्राह्मण म्हणतो.
हो.
माझा बाप होता म्हणून मी बाप माझी ब्राह्मण आहे असं म्हणून चालणार.
नाही.
मोटर ड्रायव्हरचा मुलगा मोटर ड्रायव्हरच असतो काय?
नाही.
मोटर ड्रायव्हरचे कोणतेही गुण नसताना माझा आजा मोटर ड्रायव्हर होता म्हणून मी नातू मोटर ड्रायव्हर आहे असं कोणी सांगायला लागला तर
नाही चालणार.
रोहिदास चांभार सुद्धा आम्हाला ब्राह्मणच वाटतो. ब्राह्मण्य त्याच्या गुणावरनं आहे आणि ते गुण हे गुणीवर अधिष्ठित आहे. तुमच्या डोळ्यासमोर जे चित्र दिसत ते काही उभ्या आडव्या ठिपके रेषा यांचं, पण आपण आपल्याला उभ्या आडव्या रेषा दिसल्या म्हणतो का घोडा दिसला म्हणतो? त्या उभ्या आडव्या रेषांना घोडा हे नाव कुणी दिलं? ते माणसाच्या मनाने. हे माहित आहे मानसशास्त्राचं तत्व. म्हणून तुम्हाला सांगतो की काही शंका असतील तर विज्ञानाच्या दृष्टीने विचारा, अज्ञानाच्या दृष्टीने शंका विचारून चालत
नाही.
किंवा विडंबन केल्यानेही शंका पुरती झाली असं समज नाही. समजू द्या, तशाच विद्वानाला आपण महाराज पाय करा पुढं म्हणून, कारण त्यांना नमस्कार करायचा, दुसरं काय करायचं. एका शहाण्याने सांगितलं की भगवद्गीता इसवी सनाच्या अलीकडची आहे. म्हटलं कशावरून रे? तर म्हणे त्यातच लिहिलं आहे, बहूनि मे व्यतीतानि, मला पुष्कळ मे महिने गेलेत म्हणे. बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन, तव चार्जुन याचं त्यांनी चार जून केलं. आता चार जूनचा माझा जन्म आणि तुझा मे मधला, माझा मे मधला, तुझा चार जूनचा. तेव्हा भगवद्गीता इसवी सनाच्या अलीकडची असली पाहिजे की नाही?
होय.
असे विद्वान आले तर त्या विद्वानांपुढं फारसं बोलू नये. तुम्ही तसे नाही. तेव्हा या सृष्टीमध्ये ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक अशा दोनच जाती आहेत. एकाला म्हणतात सजीव आणि दुसऱ्याचं नाव आहे निर्जीव. त्याला संवेदना अवधान नसतं. असतं काय?
अवधान केंद्रित करण्याची प्रक्रिया ही आम्ही या सर्व शास्त्रांचं पृथक्करण करून प्राणीशास्त्रांपैकी साप तुम्ही पाहिले. सांगा, प्रत्येक सापाच्या केमिकल ऍक्शन मध्ये मिश्रणामध्ये काय फरक आहे तो? अॅनिमल अनाटॉमी घेतली की नाही? मग तुम्ही माझ्याशी वादविवाद करणार तो कोणत्या शास्त्राला धरून? नुसतं विडंबन केलं, टिंगल केली म्हणजे ते शास्त्र होतं. काही माझ्या भक्तांनी मला न आवडणारी पण त्यांना बरं वाटतं म्हणून त्यांनी आपलं वाटलं गायलं, त्याच्यात संचारेश्वर नाव घातलं आणि त्याच्यावर विडंबनात्मक काव्य तुमच्यातल्या महर्षींनी केलं. कोण हे महर्षी आहेत मला माहित आहे, पण नाव सांगायचं नसतं एवढ्याच करता की त्याला उगी फुगून जायला नको. प्राणीशास्त्रामध्ये आधी कीटक झाले का नाही? का माणसं आधी झाली? माणूस हा उत्क्रांती टप्प्यातला शेवटचा प्राणी आहे आणि त्याच्यात आधी मानव म्हणजे जंगलातले जे मानव आहेत त्यात आता भूगर्भशास्त्रांनी एवढा लांब पाय असलेले मानवाचे प्रस्तरशास्त्रात अस्थिबद्ध झालेले ठसे आहेत. पाहिले तुम्ही? आता तुम्हाला शास्त्रीय दृष्टीने काही शंका असल्या तर त्याचं निरसन करणं हे मात्र माझं कर्तव्य आहे. शास्त्र म्हणजे विज्ञान, हे जीव विज्ञान आहे, पण उद्या सूर्य आहे, हा सजीव आहे काय? सूर्यावर तुम्ही जा बरं, त्या सूर्याला आपण अर्घ्य देतो, हा सूर्यही निर्जीव आहे हे माहित आहे काय? अरे सूर्यावर वनस्पती राहतील काय? आणि प्रोटोप्लाझम, बायोप्लाझम याच्या सेल राहतील. ह्या तुमच्यामध्ये अशा हजारो सेलचा तुम्ही बनला, अशा हजारो पेशी आपल्या अंगात आहेत, त्यापैकी तुम्ही कोण आहात सांगा ना. माझ्याशी आबोला धरता होय?
सांगा, मोकळ्या मनाने चर्चा करून बोलत जा. पण एखादा माझं ऋण कुठं बसतं म्हणून म्हणायला लागला तर त्याला नक्की लहान मुलांचा एक खेळ असतो ना, तो कधीच खोटा ठरत नाही. कारण त्यांनी एका मुलाने टोपी घेतली माझ्या डोक्यावर, तर आमच्या इकडं म्हण आहे की राजा भ्याला आमची टो राजा भिकारी आमची टोपी घेतली. बरं त्यांनी पुन्हा परत दिली तर राजा भ्याला आमची टोपी दिली. म्हणजे त्याचं ज्योतिष कधी खोटं ठरत काय? तो उभा राहिला तर माझी आज्ञाच होती तो उभा राहावाच म्हणून, आणि बसला तर बसावीच म्हणून आज्ञा होती. तुमची आज्ञा तपासायला काही साधन, काही मीटर, काही नाही. तुम्ही सजीव आहात का निर्जीव? दोन आहेत तत्व, एक इनऑर्गॅनिक म्हणजे निर्जीव आणि ऑर्गॅनिक म्हणजे सजीव. मला माझ्या आईला नमस्कार करण्याची लाज वाटत. माझी आई आहे, तिचं नाव कृष्णाबाई आणि भागीरथीबाई, दोन नावं तिची माझ्या आईची. त्या आईला मी नमस्कार करतो याच्यात काही कमीपणा वाटण्याचं कारण आणि जे आहे ते नाही ठरवण्याचं सामर्थ्य माझ्यात कसं? हे पोरं वेरपट आहे, त्यांना कळत नाही की माझी आई ही मी नाकारी. तुम्ही तुमच्या बापाला नाकारता काय? का बापाच्याच आधी सहा महिने मी जन्मलो होणार? बापाच्या लग्नात तुम्ही कुठं होता सांगा नक्की, का नव्हता? तुमची य क्ष रंगसूत्र तरी होती की नाही, त्याला क्रोमोसोम्स म्हणतात. आणि ही नसली तर फलितांड कोश नावाचा एक पदार्थ ज्याला गर्भ म्हणतात तोच तयार झाला. मग तुमचा पत्ता. म्हणून मी माझ्या आईला नाकारीत नाही. आता हे मी नाकारलं तरी काय करणार?
काहींना असं वाटतं की आम्ही उच्च जातीतले म्हणून विद्वान मोठे आहोत. हा फार भ्रम आहे. विद्वान नसताना विद्वान आहे असं वाटणे. अध्ययन, अध्यापन, यजन, याजन ही षडकर्म करील त्याला ब्राह्मण म्हणायचे. त्या ब्राह्मणाचा जातीवाचक उल्लेख त्यांनी केलाच नाही. जो ब्रह्माला ओळखतो त्याचं नाव ब्राह्मण, अशी ब्राह्मणाची व्याख्या वेदांनीच दिली आहे. माहित आहे तुम्हाला? तेव्हा माझी आई मी नाकारीत नाही आणि माझ्या आईची मुलं आणि नातू त्यांना मी म्हणतो सगळेजण तुम्हाला मी एक नाही असे लाखो भाऊ तयार करून दिले तर तुमच्या कुटुंब किती विस्तार झाला. त्यामध्ये कमी कोण बोलतो, कोण चावटपणा करतो, कोण आहे बघा. तेव्हा चला, आपल्या राष्ट्राचं रक्षण करणं हे आमचं ब्रीद आहे. आणि म्हणून जशी माझी आई माझी आई आहे तशी भूमाता ही सुद्धा माझी आई आहे म्हटलं तर काय चुकीचं? तुमचा जन्म ज्या भूमीतनं झाला तिथं माती होती, माती नसती तर वनस्पती, ज्वारी, जानेवारी झाली असती, ज्वारी नाही. तेव्हा ज्वारी उत्पन्न तुम्ही केलीत काय? हा निसर्गाने तुमच्या आधी ती केली. तेव्हा आपलं काम करीत राहा, मग त्याच्यात कोणी रुसून बसला तरी त्याची पर्वा करू नका. सत्कार्य करीत असताना कुणी रुसलं काय आणि फुगलं काय त्याची पर्वा करीत काय? त्याच्या गालात असं केलं तर तो कुबेर झाला काय? आणि आता गालपड बसलेली असतात तर गालात एक एक सुपारी ठेवतात, म्हणजे ते असं आत गेलेलं थोबाड दिसायला नको म्हणून, आणि हाडकं दिसू नयेत म्हणून वास कोट, त्याच्यावर कोट, त्याच्यावर कोट, ओव्हर कोट, माती कोट, दगड कोट, फरकोट, असे किती कोट केले तुम्ही. पण म्हणा युवाशात साधू, युवक हा साधू असला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. वेदांत तुम्ही म्हणाल साधू लग्न मग कसं होईल साधू झाल्यावर?
तुकाराम महाराज साधू होते की नाही? मग त्यांचं लग्न झालं नव्हतं काय? आणि एकनाथ आणि त्यांनी जनतेच्या हृदयात जनार्दन पाहिला, ह्यात काय चूक केली? काय झालं? तुमच्या हृदयात मी देव पाहायचा का नाही? काय या आता ही माझी मुलगी ही पारसी आहे. पारसी हे अग्निपूजक आहे आणि तरी ते आमचेच आहेत. मानव तेवढा एक आहे असं आम्ही मानतो. ज्याला मन आहे तो मानव. का मन नसलेला मानव आहे तुमच्या इकडे? सांगा बरं, मन म्हणजे काय ते? What is mind म्हणतो तर नेव्हर माइंड म्हणाल. माइंड म्हणजे काय समजलं नाही तर मानव म्हणजे काय समजेल? ह्या माणुसकीचा धडा आम्हाला द्यायचा आहे आणि तो धडा देण्याकरता तुम्हा सर्वांचं साह्य पाहिजे ते कार्य करण्याकरता. माझ्याजवळ हे कमंडलू ठेवलेलं असतं, याच्यात दोन माणसं त्यांनी मिळून ते मोजायचं आणि सह्या घ्यायच्या त्यांच्या त्या, असा नियम दिलाय. एखादा असला तो लबाडी करीत, दोघं कसे लबाडी करणार? तेव्हा त्याच्या सह्या असतात त्याच्यावर, त्यातला एकही पैसा मला घ्यावा लागत, कारण माझ्या लॉजिंग बोर्डिंगचा खर्च मला पडतो काय? तुमच्याकडे आणून राहिलो तुम्ही मला आजचं घरभाडं द्या म्हणता काय? नाही नाही, म्हणजे बोर्डिंग फुकट, लॉजिंग फुकट, आणि मग वस्त्रिंग, त्याला ड्रेसिंग का काय म्हणतात, ड्रेस करणे. माझे रोज ड्रेसिंग करतात पोर ह्या पोराचं. मला वाटलं ड्रेसिंग रूम मध्ये जावं लागत असेल, नाही तर करत बोलू काय. तेव्हा असं काही न करणारे ज्ञानी उदयाला आले. ज्यावेळेला आपल्या अंगात देवी येते म्हणजे आपला देहभाव विसरला आणि शक्तिभाव जागृत झाला की त्याचं नाव देवी अंगात येणे.
तुमच्या काहींच्या अंगात देवी येते, ते सगळं ढोंगच असतं असं मी म्हणायचं आहे. हा, ती मात्र सटवाई ही परवशता करील निश्चित घाता. त्या जिजामातेच्या मुलाला स्वातंत्र्य देवता म्हणून म्हटलेलं आहे. तुम्हाला शिवाजीकडनं स्वातंत्र्याचे धडे मिळाले का नाही? वासुदेव बळवंत फडक्याकडनं मिळाले. आणि ज्यांनी आपल्या फासाच्या संततधारा रक्तावर धरल्या आणि फाशीच्या तख्त्यावर चढत असताना विश्वानुदेव सवितुर्दुरितानुपरासु यद्भद्रं तन्न आसु अशा गर्जना करीत ज्यांनी प्राण आपले पणाला लावले, पंचप्राणाच्या पंचारती देवावरनं वळल्या, त्याला भक्त म्हणायचं का तुम्हाला? सत्कर्मात जेवढं जास्त विघ्न करता येईल तितकं करणार आहे, ह्याला काय म्हणायचं? काही नाही. आपल्या मुंबईला एकदा दादागिरी फार चालत असे असे ना. आणि मुंबईत दादा म्हणजे गुंडांचा सरदार, त्याला दादा म्हणतात. असं तुम्हाला दादा म्हटलं चालेल. आणि पोलीसची साथीदारी घेतल्याशिवाय गुंडगिरी करताच राष्ट्र तुम्ही बत्तीस कोटीचा होतो. आता तुमचा हिमालय तुमच्या ताब्यात आहे का? कम्युनिस्ट चीनच्या ताब्यात गेला, निधर्मीवाद्याच्या, सेक्युलर स्टेटवाल्याच्या. कैलास तुमच्यात आहे, तोही चिन्याने घेतला. आणि दलाई लामाचं ते तिबेट मधलं राज्यही त्यांनी लामाला उडवून दिलं आणि आपलंच कम्युनिस्ट साम्राज्य तिथं उभारलं. हे माहित आहे? इतके देश तुटले जात असताना तुमच्या हृदयाला कुठं धक्का बसला काय? आपल्या आईचे तुकडे होत असताना गपचूप बसणारा मुलगा तो तिला मुलगा म्हणायचा काय? लाखो स्त्रियांच्या विडंबना चालल्या असताना त्यांचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे की नाही? तुम्ही केलं काय?
नाही केलं. मग तुम्हाला पुरुष म्हणावं? नुसत्या मिशा वाढल्याने पुरुष होतो आणि एखाद्याने मिशा काढल्या म्हणजे तो आता तर देवाला मिशाच देत नाही. रामचंद्र बा मिशा आहेत काय आहे? आता रामचंद्र तरुण नव्हते काय? म्हणा लोकाभिरामम रणरंगधीरम राजीवनेत्रम रघुवंशनाथम. त्यावेळेला आता तुम्ही तुकारामाची पूजा करता, पण त्यावेळेला त्यांचे अभंग बुडवले इंद्रायणी. काय नाही, तुम्ही त्याचं रक्षण केलं. आपल्या मातृभूमीचं रक्षण करणं हे त्या आपल्या देशभक्तांचं कर्तव्य असून त्या आईला मी नमस्कार करतो आणि म्हणतो, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. आणि त्या जनतेच्या हृदयातला जो देव त्याचं नाव जनता जनार्दन. जनार्दन कुठं आहे? दगडा. अरे दगडाला.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.